रूपरेषा आज राजस्वी यज्ञ विजय महाराज को आप मैं जो बोलो जको, को से खोटोचकरण के रो चु पढ़न मैं भी एक विषय मानो वो विषय वो आय को नहीं मतलब ये कती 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 तरी पैंट तो पॉइंट तोड़ तो चालू पण महाविष्णू पाताळे मग बा महादेव को का कोणी गो का कोणी गो हाई मसुदा सुद्धा कोतो हावनी जना भगवान जळथळ कोणी येतो जळथळ कोणी येतो पाणी निर्माणच कुठे है मग कोतो हा उई पॉइंट कोणी दिलो तिसरवात मग कोसरवा मग कोतो काही कि गावडी वेगी गायत्री दुर्गा माता छ पचो गावडी रांग काही वच ही भी मैं पूछो तो मुझे मार पाएंगे पाएं मा भी ये कई पाएंगे फोन दिया है वो तेरी काचट काट विषय मैं बोला जरूर तू अब आपने ना भाल को जरा सर हाय क्या बेटा वो राजा रो नाम कहीं चो वो राजा रो नाम कहीं चो आप जरासन संदेह बापेर ना ब्रदर राजा ब्रदर राजा जरा सं बापेर जरा संदेह बाप आण आज तू सोपंड को कुळसी आडी दूध पिदोस भा अब दी आडी कट्टी जरासनच उ लारजी युट्युब पे भजन सोडदीनोमा दी आडी ओ बाळे लारलासो युट्युब पे चमत्कार भजन पच ओर केलो छ की जरासन हाई कुळसी आडी दूध पिदोभा हां प जरासन रोएल लागो जन दोई आडी पाणा फुटो छ हाई मारवाचणेम छ अन धोई आडी दूध पिदोस अर वोरो केलो छ

दोई विषय जर आंगले चालतो हिय उ पाणी तो छेनी पण पाणी निर्माणच कू रियो वा चार ठीक छ चा। जन धसो दसो जम छ हा वैसे वशे प्रकारे भजन बोले छ सूचक भ्यारो केणो एक यानी लडी बोले आणि लडी पर यानी कीर्ति पर अ कीर्ति रा उरजालु आवणी

काल, देखे देखे हमार देव छोड दीने, हमार लाल तेहतीस कोटी देव घ्याल हमार सातबा तेहतीस कोटी देव पण बौद्ध समाज एकेनच भजत मुस्लिम एकेनच भजत वाणी समाज एकच लिंगायतन भजत मारवाडी समाज एकच कृष्णन भजत वाह वा वा। बंजारा समाज ये के सेवालालन भजत पण किती किती म मा जगेर माई घलो सुंग छ शाबास 33 कोटी देव हमार साथ वाला छ शाबास रे मसोबा सुद्धा हमार साथ बारात सो साउथ सो कौन ही मार शेजानी एक बाई रा कहीं अन अनवर डिलेम देवी भराई हाँ ओवर डिलेम देवी भराई ओवर डिलेम देवी भराई देवी भराई हाँ अनवु कहीं का कहीं का हजरीम को हाँ।, हाँ आहा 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 हा सही लिया सही लिया सही लिया हाँ सही लानी हमार खाते अपस हाँ वनी सही वो उस खेल तू खेल तू का कहो हाँ हाँ सही लिया सही लिया वाह अब सबको मालक चलावा के चुलत रस के लोगों <laughs> और काही हा वर मालक चला <laughs> खेळणं चालू का। ले अन मालक काय करियाडी कनिया काय लिहायची बापरी न्याडी बापडी बापरी न्याडी केते हा

संत्राकोळी मळमळ वचकरण तू यत्ता पाहिजे पच कोणी कती वाटेल अंगेम कोणी आहे उह, <laughs> गाडी हाजरीच कोणी बस स्टँडोंगो झोऱ्या चले गो गाडी गाडी महिन भुला गो झोऱ्या अनियन, अनियन हाजरी आई अनिन हाजरी आई हाजरी बदल गी बदरी आगडी सैल हाजरी बदल गी वा वाजरी आई थैलया सै्या भुला गो थैली चले गिन गाडी हा हा थैल्या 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 का बाई हम केर केर झोरिया वटारेचा मेळ लागो हमने मेळ छिनी बे हमार हमेन मेळ क रोको भजन कच हा वे Yeah!

आणि याडी बाप घरे आमचा बाबा उंधून कोणी पुजले हा हा वा चांद भाटान धोकरे हवानी कारण विपरीत विनाश विनाशका विनाश काले बाबालाल देखे, देखे, देखे ना आजो रे बाबा लाल हमारो हरिभक्त बनाए रोहिदास महाराज भीमराव चौहान इंदू शक्ति नायक तांडेर नायक सुनिश्चित तांडेर हाँ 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 हमारे नायक के सामुती ग्यारह रुपया का भोमान वस्त्र धन्यवाद बेटी मुन्नी समते आशीर्वाद चालू विषय की शुरुआत चालू विषय शुरू शुरुआत घरे घरे माया बाप बेटा रे को बच्चे ने चेनी मारा हा हाँ अन हमने उनका चलो हराज ये बंद कर बंद कर लगा कथा लगा लगा कथा कथा रोट बता तू कंसाई जी सोता जोड़ी से खरे गोता हाँ वाह करन हाँ वानी जन जो सोता मच्छ हाँ वस्तु भजन चालू छे मस्त चालू करन हाँ हमारा हमारे एक बॉडी बड़ा लाय बॉडी एक बॉडी बड़ा लाय हाँ सासुआनु वटपा वटपा करे नहीं फुलगी हा सासू हानो चालेला वा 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 अणु बोडींची काही रा? स्वैपाक कर केला आई।, आई बोडी सैपाक केली किदी सैपाक बोडी बाटी नाकडा की हा हा बाटी

ए हेमला तू इवरा ए राजला तू इवरा ए गोमला तू इवरा बाई ही देखनी मार बोडी बाटी नाकी ही बाटी चक बाटा ही बाटी चक बाटा का डबल रोटा डबल रोटा याडी होतच पकडणी वर लटा होतच पकडणी वर लटा घरेर बाद घरेम रे जाओ दोन चार वाते आची शिकानी तशेन सदाम छळ हा वाह वाह तार घरेर बाद घरे हमरे जाओ घरे हमरे जाओ छ हा घरेर भजन कथा भी भरीता

अग्निर्माण तप करा परशुराम महा हा इंदुर्वादी हाम सांभळे कोणी कोणी ईश्वर सिंग पूर्वात हा सांभळे कोणी कोणी सांभाळे कोरोना आयो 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 आणि कोरोना सेवा भाशे से सत्याऐशी वर्षे लांब केला गो हवा सिना पटाळे चिणा पटण ती देवी आहे वा वा वाना वाना बिमारी लाय घर घर डॉक्टर लो... डॉक्टर लोक वेद आहे वो डॉक्टर बीमारी हाथ कोणी लागी र सेवा भाया वा कोणी काय घरोंद हात लागी कोणी कोणी लागी कोरोना हिओ हो। लॉकडाउन हियो हो। हा लॉकडाउन आर चेरो लोग बलारो रो लॉकडाउन बलारो रा हमार सर हमार सर्वो नी तर सर्वा रो जो डॉक्टर येतो नी एके पेशंट ने पाच हजार तू लिहि दऊ हा हम काही किदे हम खेते भजन बोले मन पण कोरोना आले भाऊ तोन तो हे न चावतो तुम्हाला एक पेशंट ने पाच हजार सात एक लाख रुपया कमाली दोन तू का आपण कोरोना आहोत सात लाख रुपया कमा सात पिसा हाय मन कोन दिन हो <laughs> मन कोरोना आले मस्त यो मन चौथ दान दन चौदा दन कोरो टाइम की दे चौदा दन एक ही खोली में कुंड में ले एक खोली कुंड में कोई बाटी पाणी कोन देनी मार बाल बच्चा ही मार कन आरे कोनी बाटी पाणी कोणो कोन देरे मार ताकी दे तो मुंडे ती गोली कोनी पर हा तो हे जो कोण कोन मन हे करण उई तोर कन बोली कोन तो भारती कवाड लगा मेले भारती कवाड़ लगा मेले लेनी एक ले खोली पटक मेले एक खोली न कुन मेले नी बारे खिड़की व गाठा काड मेले मारे हा मन खिड़की लगा मेले लगा मेले मन जर बाटी लेर गियो तो लकड़ी पर बाटी बांधन बन दोई लकड़ी पर बाटी भांदन दो पानी जर देर भी तो खिड़की माईन लकड़ी पर भांदन बिस ले आणि था मुंडो जर परविया भी हा। हाँ। तो लाती यार पुटेन भूसनी मारा नोर देखन बाटी छोड़े न लगा ये कोरोना का लारा हाँ हम्म चले कहीं

नंबर वाया कमी खर्चे मुआ कमी खर्चे मुआ तो वाया लागो, लागो? सिस्टीम कोन लागो? लागो? नर... शूटिंग नजर कोरोना कोरोना कधी कधी तो असे वाया, हो। वाया हा वराड गे कोरोना वराड गे कोरोना वराड्या सोबत बाप चले कोणी अडी गरज भुला वा कोरोना काळे

मार भतीजे कडक कोरोना मार लॉकडाऊन हम चार पाच मन वाया काही सोपा रे काही महाराज हा रात्री बारा वाजता एक वाजता दीड वाजता वाया लागे दीड वाजता वाया लागे कोरोना हम चले गे बराळले हा चार पाच बाई बापडी चार पाच मन वा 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 बराळले चले गे चले गे ओ नवलेरी वाले वेतुड वाले शेरा रात्री बारा वाजता रात्री बारा वाजता शेरा नवलेरी वाले इंदू इशारा वेतुड वाले हा आणि इंदून कवो इंदून कवो रात्री बारा वाजता रात्री बारा वाजता इंदून माथे मारी वाटे जागी जगाई वो जगाई वो रात्री बारा वाजता केरी वराडे वाले रात्री बारा वाजता केरी वराडे वाले はい。

काहीच कर गडा हा आठ भाई दी भेने ती भेने, भेने। हुग्गो डोकरा के रो केरो डोकरा रो हुग्गो महाराज तसे अजिक एक हे देर अग्यावे जवळ येते हा क्रिकेटर टीमच घरे तयार हा अत्र अत्र कधी बल विचारच अमार भोजाय आई तो आई आई तो आई कमी थाट्यात कोणी आहे चार पाच की भोजाय तारी चार पाच की भोजाय तर ते ती आई को पुन्हा ती आई कत्ती आई काही करच पुन्हा कंपनीचं नाव करी मन वाटेन कंपनी मोवायम दिटो तो हा पगेर नक धोळे म्हणजे मिस्त्री काम करच काही को पुन्हा ती आई पुन्हा ती आई आई तो आई आई तो आई कमी थाटे ती कोणी आई कमी थाटे कोणी आई पाच पाच हजारीर पैठणी साडी पेरा नाही पाच पाच हजारी पैठणी साडी पेरा नाही मुंडेन पावडर मुंडेन पावडर हॉटेल लाली हॉटेल लाली माथेम गजरा हातेन गजरा बापणी कतरा ना मेली तरी मोजे बापडी मग बापडी कश्यान काढो हो? भू काही धोळा लागरो कोणी हवे हा बापडी का कतरा तीवी हो का कतरा तीवी हो काय आटो आटो मेटा पडच हा धोळो धोतळो डाला मेटा अडकच हा का कलब लगतळो चाबी मेटा अडकच को बापडी का कतरा तीवी बे दे, कतराई तो कतराई उंदून देखली ती उंदून देखली ती मार दादी दार दादी कशेन देखी रो बापडी मार दादी कशे देखीर अन उंदून तर दादी केली मार दादी केली हा हा